आज सामवेदी ब्राह्मण समाजाच्या महिला मंडळाचं जे हळदी कुंकू असताना नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार होत आहे, आपण तो पाहूया.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात पुनश्च त्यांचं अभिनंदन करावं. सत्कारकर्ते आणि सत्कार स्वीकारते या दोघांचंही अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
हा जमलेला माहोल हळदी कुंकवासाठी जमलेला आहे.
मी अशोक म्हात्रे यांना विनंती करते की त्यांनी मनोज पाटील यांचा सत्कार करायचा आहे. मनोज पाटील, आपलं अभिनंदन, त्रिवार अभिनंदन.
मनोज पाटील.
या सर्वांनी आपल्या पूर्ण मेहनतीने आणि कष्टाने आपल्या या छोट्याशा समाजाचं नाव खूप अगदी महानगरपालिकेपर्यंत अटकेपार झेंडा लावलेला आहे. आपल्याला खूप त्यांचं कौतुक आहे. समाजाला प्राऊड फील करणारं आणि आपल्याला खूप आत्मिक प्राऊडी मिळवणारं असं हे यांचं कार्य आहे. मी सचिवांना विनंती करते, सचिव सचिव प्रकाश जोशी यांना विनंती करते की त्यांनी आपल्या प्रकाश जयप्रकाश वझे यांचा सत्कार करावा. खूप सुंदर, खूप आनंद देणारा क्षण, कौतुकास्पद क्षण आणि आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटावा, अभिमानास्पद असा क्षण आहे. प्रकाश वझे आणि प्रकाश जोशी, आपण सत्कार करणारे आणि सत्कार स्वीकारणारे, आपल्या दोघांचंही अभिनंदन आणि स्वागत. आता मी महिला समितीच्या अध्यक्षा शुभदा पाटील यांना विनंती करते की त्यांनी
रुपेश यांना बोलव ना, आले.
कार्यक्रम बंधू आणि दिगंबर वर्तक यांचं आगमन होत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. चंद्रकांत वझे यांचंही स्वागत स्वागत यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांनी व्यासपीठावर यावं असं मी विनंती करते. तसंच आपल्या धडाडीच्या कार्यकर्त्या म्हणजे एवढ्या लहान वयात यश अपयश हे काही महत्वाचं नसतं, असतं पण तरी त्याच्याही पेक्षा कोणत्याही कार्यात जाण्यासाठी आपण तयारी दाखवणं हे फार महत्वाचं असतं. आणि आपल्यातलीच आपली एक भगिनी मनीषा जोशी हिने ती धडाडी दाखवली. लहान वयातच तिने या निवडणुकीमध्ये पदार्पण केलं आणि तिने निवडणूक लढवली. याबद्दल तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. तर मी अध्यक्षा शुभदा पाटील यांना विनंती करते की त्यांनी मनीषाचा सत्कार करावा, कौतुक करावं. मनीषा जोशी आणि शुभदा पाटील. आपल्याला स्त्री म्हणून मनीषाचा खूप अभिमान आहे. किंवा आतापर्यंत पुरुषांनी खूप खूप क्षेत्र गाजवलेली आहेत, पण आपल्या स्त्रियांनाही त्या तिथे जायचं आहे, पोचायचं आहे आणि त्याची सुरुवात मनीषाने केलेली आहे. मनीषा, तुझं कौतुक आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात तिचं कौतुक करायचं आहे, सत्कार करायचा आहे. तसेच आपल्या
हा सगळा प्रचंड माहोल हा महिलांचा हळदी कुंकवासाठी जमलेला आहे. दरवर्षी होणारा कार्यक्रम आहे.
सत्कार मूर्ती आहेत ते चंद्रकांत वझे, संतोष वझे, त्यांनीही हिरिरीने निवडणूक लढवलेली आहे. तर मी दीपक पाटील यांना विनंती करते की त्यांनी चंद्रकांत यांचा सत्कार करावा. दीपक पाटील, चंद्रकांत वझे. स्पर्धेत उतरणं आणि स्पर्धा लढवणं हे खायचं काम नाहीये आणि ते उत्तम काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचंही कौतुक आहे आणि त्यांचंही अभिनंदन आहे. तर सत्कार करते आणि सत्कार स्वीकारणे या दोघांचंही अभिमन अभि अभिनंदन आणि स्वागत. मला वाटतं आपला छोटाखानी सत्कार समारंभ आपण इथे संपन्न करत असताना मी मान्यवरांना विनंती करते की सत्कार मूर्तींना विनंती करते की आपण हे कार्य कसं पेललं याचा अनुभव आणि आपलं मनोगत थोडक्यात.